खूप साऱ्या माणसात असूनही कधी कधी तुम्हाला एकटेपणाची फिलिंग वाटली आहे का? वाटू शकते. जेव्हा आपल्या जवळचे मित्र आपल्यासोबत नसतात तेव्हा किती माणसं जरी आपल्यासोबत असले तरी आपल्याला एकटं पडल्यासारखं वाटतं. ते एखाद्या दिवशी ठीक आहे, पण रोजच्या जीवनात नेहमी एकटेपणा जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही कोरोनानंतरच्या सर्वात भयानक आणि झपाट्याने वाढत चाललेल्या आजाराचे शिकार झाले आहात. विश्वास बसत नाही ना? तर मग ही गोष्ट ऐका. राघव नावाचा माणूस नुकताच त्याच्या गावाकडलं घर सोडून त्याच्या बायको मुलांसोबत पुण्यात राहायला आलाय. त्याचं वय पस्तीसच्या आसपास आहे आणि तो सध्या जॉब करतोय. त्याला पगारही चांगला आहे, कुटुंबही चांगलं आहे, पण राघवला घरी असताना किंवा त्याच्या ऑफिसमध्ये एकटं पडल्यासारखं वाटतं. राघव त्याच्या मित्रामध्ये जरी असला तरी त्याचं कनेक्शन त्यांच्याशी जुळत नसल्याने तो स्वतःच्या मनातून एकटा पडलेला असतो. आणि कोणताही कार्यक्रम जरी असला तरी राघव मित्रपरिवारासोबत नाही तर एखाद्या कोपऱ्यात मोबाईलवर रील पाहत बसलेला असतो. आणि त्याच्या मनातल्या त्या फिलिंग्जलाच डब्ल्यू एच ओ म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने भयानक आजार मानला आहे आणि त्यालाच आपण loneliness किंवा एकाकीपणा म्हणतो. या एकटेपणाच्या फिलिंगने तुमच्या सोशल लाईफवर तर परिणाम होतोच, सोबत तुमच्या आरोग्यावर पण गंभीर परिणाम होतात. तुम्ही सिगारेट जरी घेत नसले तरी दिवसाला पंधरा सिगारेट पिल्यासारखे इफेक्ट या एकटेपणाने तुमच्या बॉडीवर होतात. आणि त्यामुळेच आज आपण एकाकीपणा म्हणजेच loneliness कशामुळे वाढतो, तो कोणाला होऊ शकतो व त्यावर उपाय काय काय असू शकतात या सर्व गोष्टी पाहूयात या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लाईक केल्याने काही होणार नाहीये, फक्त हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी यूट्यूबच्या अल्गोरिदमला थोड्याशा सूचना जातील, बाकी काहीच नाही. एकटेपणा वाटणं ही काय आज तयार झालेली गोष्ट नाहीये, हे मानवाच्या उत्क्रांतीपासून चालत आलंय. त्यामुळे सुरुवातीपासून सुरू करूया. अश्मयुगातील माणूस ग्रुप करून राहायचे, कारण ग्रुप असला की चांगलं अन्न मिळायचं, निवारा मिळायचा आणि जे ग्रुप सोबत राहतील ते जगायचे आणि जे वेगळे पडतील ते मरायचे. आता तेव्हा ते मरायचे म्हणजे त्यांना सिंह वाघ खात नव्हते, तर ते एकटे पडले असायचे आणि त्यांना त्या ग्रुपमधील सोशल वाईब्स मिळत नसायच्या, म्हणून परिणामी सोशल पेन त्यांना सोसावं लागायचं. आता हे सोशल पेन म्हणजे काय, तर तुमच्या जवळच्या माणसांकडून किंवा मित्रांकडून तुम्हाला रिजेक्शन, हार पत्करावी लागली किंवा तुम्हाला चिडवलं, हिनवलं गेलं तर त्याचा रिझल्ट म्हणून आपली बॉडी डोकेदुखी, एकटेपणा वाटण्याची फिलिंग तयार करते आणि याला सोशल पेन म्हणतात. आता तेव्हा जे परत माणसांच्या ग्रुपमध्ये यायचे ते वाचायचे आणि जे एकटे राहायचे ते जीव सोडायचे. आता ही सेम गोष्ट सध्याच्या मानवाबाबत घडतीये. आज आपल्या देशात झपाट्याने शहरीकरण वाढतंय, कुटुंबाची साईज कमी होते, लाईफस्टाईल बदलतीये, मित्रांमध्ये मोबाईलमुळे पहिल्यासारखे बॉन्ड तयार होत नाहीत, सोबत सामाजिक कार्यक्रमांमध्ये लोक सहभागी होत नाहीत आणि सगळे एक एकटं राहण्यास पसंती देत आहेत. आणि याच काही कारणामुळे एकटेपणाचा आजार वाढतच चाललाय. दोन हजार चारमध्ये आपल्या देशात पहिल्यांदा एन एस एस ओ म्हणजे नॅशनल सॅम्पल सर्वे ऑफिस यांनी एकाकीपणावर काही राज्यात सर्वे केलता. त्यात एकोणपन्नास लाख लोक एकटे राहत असून एकाकीपणाचे शिकार झालेत असं समोर आलं होतं. त्यात बारा लाख पुरुष होते आणि छत्तीस लाख महिलांचा समावेश होता. आता या सर्वेनंतर दोन हजार सतरामध्ये अजून एक सर्वे झाला जो centre for study of developing societies म्हणजे सी एस डी एस यांनी केला होता.
त्यात त्यांच्या लक्षात आलं की भारतातील पंधरा ते चौतीस वय असणाऱ्या यंग पिढीतील बारा टक्के लोक डिप्रेस आहेत, एकाकीपणा सोसतायत आणि त्यातील आठ टक्के तर एकदम एकटेच पडलेले आहेत. बघा, म्हणजे संपूर्ण देशात कोरोनाचे फर्टिलिटी रेट एक पॉईंट आठ टक्के होता आणि या एकटेपणाच्या आजाराचा तब्बल बारा टक्के आहे. त्यात दोन हजार एकवीसमध्ये I P S O S यांनी सर्वे केलता, त्यात दहातील चार शहरी माणसामध्ये हा एकटेपणाचा आजार झालाय असं समोर आलं होतं. आणि यात अजून धक्कादायक म्हणजे दहा टक्के तेरा ते पंधरा वयोगटातील लहान मुलं आहेत. या एकटेपणाने फक्त सोशल पेनच होत नाही तर त्याचा परिणाम तुमच्या बॉडीवर होऊन तुमच्या रक्तवाहिन्यामध्ये फ्लाक जमा होतो, ज्याने हार्ट अटॅक येतो. अजून कॅन्सर सेल वाढवून पसरवण्यासाठी हा एकटेपणा पूरक ठरतो. सोबत तुमच्या मेंदूत इन्फ्लेमेशन वाढवून अल्झायमर तयार होतो. आणि ज्यांचे सोशल कनेक्शन चांगले नसतात त्यांना झोप न येणे, डायबेटिक्स, हायपरटेन्शन, लठ्ठपणा यासारखे आजार वाढण्यासाठी मदत होते. म्हणून या एकाकीपणाच्या आजाराला फर्टिलायझर ऑफ अदर डिसिजेस म्हणजे दुसऱ्या आजारांसाठी खत मानलं जातं. आता हा एकटेपणा तुमचा कोणी अपमान केला म्हणूनच येत नाही, तर त्याला अजून अनेक कारणं आहेत. जसं शिक्षणासाठी घर सोडून राहणारी मुलं कधी कधी डिप्रेस होऊन एकटे पडतात. भारतात शिक्षणासाठी देशाबाहेर जाणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या थोडी आहे, पण देशांतर्गत दुसऱ्या शहरात किंवा दुसऱ्या राज्यात शिक्षणासाठी तब्बल सदतीस लाख विद्यार्थी घर सोडतात, असे दोन हजार चौदामध्ये पब्लिश झालेल्या सर्वेतून समोर आलं होतं. त्या सदोतीस लाखातील सव्वीस लाख विद्यार्थी आणि अकरा लाख विद्यार्थिनींचा समावेश होता. आता ही आकडेवारी दोन हजार चौदाची होती आणि आता दोन हजार चोवीस चालू आहे, म्हणून ही संख्या दुप्पट तिप्पट नक्कीच झाली असेल. हे विद्यार्थी जेव्हा आईवडिलांपासून लांब राहतात तेव्हा त्यांना त्यांची आठवण येते. कधी कधी नवीन शहरात नवीन मित्रही झालेले नसतात, म्हणून अभ्यासातही मन लागत नाही. सतत आईवडिलांची आठवण येत राहते आणि अशा परिस्थितीत तो मुलगा किंवा मुलगी एकटेपणाची शिकार होतात. काही मुलं लवकरात लवकर त्याच्यातून बाहेर पडतात, पण काहींना मित्र बनवणं, क्लास कॉलेजमध्ये वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये सहभागी होणं या गोष्टी जमतच नाहीत आणि परिणामी त्या मुलांचा ना अभ्यास होतो ना त्यांचं मन लागतं. हळूहळू दिवस उलटतात, परीक्षा होते, रिझल्ट येतो. अभ्यासात मन न लागल्यामुळे गावाकडचं एक नंबर आणणारं पोरगं मोठमोठ्या शहरात जाऊन फेल होतात आणि या सगळ्या गोष्टीचं ते मुलं जास्त टेन्शन घेतात आणि नको ते पाऊल उचलतात. पण जर त्या मुलांनी वेळेत मित्र बनवले असते, रोज आईवडिलांशी फोनवर का होईना बोलले असते, तर कदाचित शेवट चांगला झाला असता. आता या केसेसमध्ये टेक्नॉलॉजी तुम्हाला तुमच्या जवळच्या व्यक्तीसोबत रोज कनेक्ट होण्याची संधी देते, पण याच टेक्नॉलॉजीची दुसरी बाजू पण आहे जी एकटेपणाकडे ढकलण्यासाठी कारणीभूत आहे. ती म्हणजे फेक रिलेशनशिप आणि अवास्तव तुलना. सुहास नावाचा पंचवीस वर्षीय मुलगा दुपारी मोबाईलवर रील पाहत होता. रील पाहता पाहता त्याच्यासमोर सोळा सतरा वर्ष वय असणाऱ्या मुलाची रील येते आणि त्यात तो त्याचे ब्रँडेड कपडे, महागडे फोन, भारी भारी गाड्या हे सगळं दाखवून स्टायलिश गाण्यावर नाचत असतो. सुहासने ती रील पाहिल्यावर एकदम आश्चर्यचकित होऊन विचार करतो की या सतरा वर्षाच्या मुलाकडे एवढ्या गोष्टी फक्त रील बनवण्यामुळे आल्या तर मी का नाही रील बनवून फेमस होत. आणि या अनहेल्दी कंपॅरिझनमुळे सुहास अभ्यास सोडून, त्याचं ध्येय सोडून रील्स बनवण्याच्या मागं लागतो. परिणामी तो त्याचा वेळ वाया घालतो आणि एक दोन वर्ष उलटून गेले की सुहासच्या हाती ना नोकरी असते ना रीलमधला फेम असतो. मग सुहास आजच्या शेकडो युवकांसारखा loneliness चा शिकार बनतो. आणि या अवास्तव तुलनेसारखंच फेक रिलेशनशिपमध्ये काही लोक अडकतात.
आणि त्यांना बाहेरील जगाचा कसलाही गंध राहत नाही आणि त्यांचा उमेदीचा काळ वाया जातो. मोबाईल वापरणं, फेक रिलेशनशिप, अवास्तव तुलना करणं या गोष्टी आपण टाळू शकतो, पण एकाकीपणा फक्त त्यानेच येत नाही. तर काही लग्न झालेल्या महिला आईवडिलांचं घर सोडून नवीन घरात जातात, तिथं जर त्यांचं मन लवकर रमलं नाही तर त्यासुद्धा एकाकीपणात जगतात. मी जसं सुरुवातीला सांगितलं की पूर्वी आपण ग्रुपमध्ये राहायचो, नंतर कम्युनिटी करून राहायला लागलो, पण जसं जसं शहरीकरण वाढायला लागलं तसं तसं कुटुंबाची साईज लहान होत गेली आणि म्हातारी आजी आजोबा आपल्याला ओझं वाटायला लागली. ज्यांनी तुम्हाला लहानाचं मोठं केलं त्यांनाच आपण ओल्ड एज होममध्ये टाकायला लागलो. आणि अशाच म्हाताऱ्या आजी आजोबांच्या वयोगटातील एकोणपन्नास टक्के वृद्ध आज एकटेपणाचे शिकार झाले आहेत. आता या एकटेपणाचा संपूर्ण ओव्हरव्ह्यू जर पाहिला तर लहान पोरांपासून ते म्हाताऱ्या माणसांपर्यंत यांनी मजल मारली आहे. पण आता हा भयानक आजार न व्हावा म्हणून कोरोनासारखी एखादी व्हॅक्सिन आहे का? तर नाही. या आजारापासून जर तुम्हाला मुक्त व्हायचे असेल तर तुमच्या जीवनातील काही गोष्टी बदलल्या पाहिजेत. जसं शाहरुख खानने डिअर जिंदगी या सिनेमात आलिया भटला ब्रेक the pattern म्हटलंय ना, तसंच तुम्ही सुद्धा केलं पाहिजे. जर तुम्हाला एकटे राहायची सवय झाली असेल किंवा तुम्ही इंट्रोव्हर्ट असाल तर आजपासून तुमच्या आसपासच्या लोकांसोबत बोला. आता काहींना प्रश्न पडला असेल की काय बोलायचं, पण तसं नाही. तुम्ही निदान हाय हॅलो करा, काय चाललंय, काय करताय, अशी साधी साधी प्रश्न अनोळखी माणसाला जरी विचारले तरी तो तुम्हाला काय मारणार नाही. उलट रोज रोज हे असं घडत राहिलं तर काय सांगता येतं की त्या व्यक्तीसोबत तुमची घट्ट मैत्रीसुद्धा होऊ शकते आणि तुम्हाला परफेक्ट कनेक्शनसुद्धा भेटू शकतं. त्यामुळे जर तुम्हाला या एकाकीपणापासून बाहेर यायचं असेल किंवा त्यात जायचं नसेल तर आजपासून तुम्ही एकटे राहायचे सोडून काहीही करा. बाहेर खेळायला जा, सिनेमे पाहायला जा, लायब्ररीत जा, कुठेही जा, पण माणसासोबत चांगले बोला. तेही नक्की तुमच्याशी चांगलेच बोलतील आणि अशा पॉझिटिव्ह संवादाने एकाकीपणावर मात करायला शंभर टक्के फरक पडेल. जे लोक नोकरी करत आहेत किंवा एखादा बिझनेस करत आहेत त्यांनी निदान आठवड्यातून एक दिवस तरी सुट्टी घ्यायला पाहिजे. कारण एका सर्वेत असं समोर आलंय की ज्यांना हाय बी पीचा त्रास आहे त्यांना सुट्टी घेतल्यावर त्यांचा बी पी सहा टक्के कमी होतो. फक्त बी पीच नाही तर तणावाला टॅकल करण्यासाठी आपण एकोणतीस टक्के सक्षम होतो. सोबत झोपेची क्वालिटीसुद्धा सतरा टक्क्यांनी वाढते. त्यामुळे एक दिवस तरी सुट्टी घ्याच. आता काही जण सुट्टी घेतात पण नुसतं घरात पडून मोबाईल टी व्हीच्या समोर बसून राहतात. पण तसं न करता निसर्गात जा, त्याचा आनंद घ्या आणि हो, तुमचा मोबाईल सुट्टीच्या दिवशी तरी सायलेंट ठेवा. कारण एका सर्वेमध्ये असं समोर आलंय की दहामधील सात लोक सुट्टीवर असताना देखील फोनवर ऑफिससाठी अवेलेबल असतात. बघा, म्हणजे आठवड्यातून एक सुट्टी घ्यायची, ती सुद्धा अर्धी इकडं आणि अर्धी तिकडं घालवायची असेल तर त्याचा काहीही उपयोग नाही. तर हे होते काही सोल्युशन ज्यांनी तुम्ही फक्त एकटेपणाच नाही तर त्यापासून होणारे कितीतरी आजारांपासून वाचू शकता. आणि असेच तुमच्या आरोग्यासाठी उपयुक्त असणाऱ्या विषयांवर मी काही व्हिडिओज बनवलेत, ते तुम्ही इकडं आय बटनवर क्लिक करून पाहू शकता. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, त्यांनाही या भयानक आजाराबद्दल कळू द्या. सोबत या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आजच्यासाठी इतकंच. चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. धन्यवाद.